राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्रा नाशिकमध्ये दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये प्रमुख नेत्यांनी उपस्थित राहून पक्षाच्या यशाचे आणि भविष्यातील योजनांची चर्चा केली. कार्यक्रमाचे आयोजन देवळाली विधानसभा अध्यक्ष अकोश पाळदे, तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे आणि Nashik रोड अध्यक्ष सचिन आहेर यांनी केले. यामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार भगरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, आमदार सुनील भुसारे, महिला अध्यक्ष रोहिणी खडसे, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. मेहबूब शेख यांनी मुलींनी अडचणीच्या काळात वडिलांसोबत राहण्याचा महत्त्वाचा संदेश दिला. त्यांनी अजित पवार यांच्यावर टीका करताना सांगितले की त्यांची बहीण अडचणीत असताना त्यांनी कसे वागले यावरून खऱ्या भावाचे प्रमाण समजते. त्यांनी गुजरातच्या विकास प्रकल्पांचा उल्लेख करताना सांगितले की महाराष्ट्रातील प्रकल्प गुज महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातकडे वळवले जात आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. त्यांनी सांगितले की जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली तेव्हा पवारांनी हार मानली नाही आणि विजयाची आशा कायम ठेवली. दहापैकी आठ खासदार निवडून आले हे पवारांच्या करिश्म्याचे उदाहरण आहे. आगामी निवडणुकाचे महत्त्व पार्टीच्या नेत्यांनी एकत्रितपणे निवडणुकीत सामोरे जाण्याचे आवाहन केले. त्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारच्या स्थापनेबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला आणि देवळालीत एकजूट राहण्याचे आवाहन नेत्यांनी केले. कार्यक्रमामध्ये खासदार भगरे आणि रोहिणी खडसे यांनी देखील मनोगत व्यक्त केले. शिवस्वराज्य यात्रा देवळाली विधानसभा Nashik आयोजक अशोक पाळदे, रामकृष्ण झाडे, सचिन आहेर, समाधान कोठुळे, राजेंद्र जाधव, आकाश पिंगळे, प्रकाश धोंडगे, सुधाकर ओहळ, नामदेव गोपाल, निखिल भागवत, प्रशांत बच्छाव यावेळी उपस्थित होते.
उत्साहावर थोडंसं विरजण टाकलं असेल, कारण ठिकठिकाणी तुम्ही स्वागतासाठी इच्छुक होतात. म्हणजे जे नाटक खरं तर इथं तुम्हाला दाखवण्यासाठी, आजच्या महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीवर भाष्य करण्यासाठी जे नाटक होतं, किती जणांनी पाहिलं होतं? कारण खुर्च्या नव्हत्या, खुर्च्या रिकाम्या होत्या, लोक बाहेर स्वागतासाठी थांबले होते. आणि एकोणीस ठिकाणी नाटक दाखवण्यापेक्षा एकाच ठिकाणी नाटक दाखवलं तर जास्त चांगलं असा विचार खरं तर आम्ही केला होता. पण जर ते नाटक बघितलं तर केवळ घोषणा देण्याच्या पलीकडं उद्या जनतेत गेल्यानंतर आपल्याला नेमके काय मुद्दे मांडायचे, कशावर आपल्याला भाष्य करायचंय, कशावर आपल्याला बोलायचंय. सिर्फ आगे बढो म्हणून चालणार नाही, ते आगे बढ़ण्यासाठी मागं जे इंजिन लागतंय, मागं जो दारुगोळा लागतोय तो सगळा त्या नाटकात आहे. त्यामुळे ते नाटक आपण आवर्जून बघावं. पण येताना जेवढे फ्लेक्स आणि जेवढे बॅनर बघितले ना, खरंच गंमत वाटली. कारण दोन जुलैला गंमत चांगल्यासाठी वाटली. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली होती तेव्हा कोंडाजी मामा असतील, गजूनाना असतील, यांनी जेव्हा मेळावे घेतली स्थिती होती, माणसं कमी खुर्च्या जास्त अशी परिस्थिती होत असेल. अनेकांच्या मनात शंका होती, आता काय होणार. अनेकांनी टिप्पणी केली होती की बुडत्या जहाजातून आधी उंदीर पटापटा उड्या मारतात, अशी परिस्थिती, अशी अनेक जणांनी टिप्पणी केली होती. अनेकांना तेव्हा वाटलं होतं आता सगळं संपलं, सगळं झालं. पण चौऱ्याऐंशी वर्षाचा एक योद्धा हार मानायला तयार नव्हता. कंबर कसून तो उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की मी लढणं सोडणार नाही. त्या योद्ध्याचं नाव होतं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि अनेकांना वाटलं होतं की ज्यांनी भूमिका बदलल्या, ज्यांनी पक्ष बदलले, ज्यांनी दुसरीकडे उड्या मारल्या, अशांच्या मागं अनेक जण जातील असं वाटलं होतं. पण ज्याला महाराष्ट्राचा डीएनए म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये संघर्ष करणाऱ्याच्या पाठीशी कायम माणूस उभा राहतो.
प्रश्न आहे. पण ज्या वेळेला पक्ष फुटला गजूनाना, त्यावेळेला सरोजताई पवार साहेबाला भेटायला आल्या वाय बी चव्हाण सेंटरला आणि भेटायला आलं, भेटून बाहेर आल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. त्यांना मी विचारलं की ताई काय झालं? त्या म्हणल्या, दादा आता मला खूप मोठं धर्मसंकट माझ्या समोर आलंय. मी म्हणलं काय धर्मसंकट आलंय? ते म्हणले अजित दादा मला भावासारखे आहेत, सुप्रियाताई मला बहिणीसारखे आहे आणि शरद पवार साहेब हे मला बापासारखे आहेत. आता मी काय करू, मला काही कळना. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, ताई की बहीण आणि भावाला सोडलं तरी जमतंय, पण बापाला सोडून जमत नाही. जर तुम्ही शरद पवार साहेबाला बाप म्हणत असाल तर तुम्हाला अडचणीच्या काळात मुलीनं तरी बापाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून मला गजूनाना वाटलं की मला त्यांच्या डोळ्यातील अश्रू बघून मला नेहमीच वाट त्यावेळेला वाटलं की हे प्रेमाचे अश्रू आहेत, ये प्यार के आंसू है, ये मोहब्बत के आंसू है. पण नंतर मला कळलं ये मगरमच्छ के आंसू है. ज्या पवार साहेबांनी तुम्हाला त्या ठिकाणी मोठं केलं, सुप्रिया ताई सोबत आम्ही एकदा हॉस्पिटलमध्ये त्यांना जाऊन भेटलो, त्या आजारी होत्या, त्यावेळेला देखील त्यांना काय करायचं हे सुचत नव्हतं. पण ज्या मतदारांनी शरद पवार साहेबांना बघून ताई तुम्हाला निवडून दिलं, त्या मतदाराच्या सन्मानासाठी जर तुम्ही पवार साहेबाला बाप मानत होता तर आपल्या बापासोबत तुम्ही राहायला पाहिजे होतं.
पण दुर्दैवाने तसं घडलं नाही. आज इथे इच्छुक भरपूर आहेत, सतरा लोक इच्छुक आहेत. यापैकी सगळ्यांनी जवळपास निष्ठेने शरद पवार साहेबांसोबत काम केलंय. अमोल दादा, एक काळ असा होता ज्या वेळेला आपला पक्ष फुटला त्यावेळेला पुरुषोत्तम असेल, श्याम हिरे असेल, यांना विचारा की लोक आपली पदं घ्यायला त्या ठिकाणी हसायची. लोकांना वाटायचं या पक्षाचं काही राहिलं नाही. आणि त्यावेळेला पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या सगळ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी मनामध्ये एक खुणगाठ बांधली की जिसने मुझे ठुकराया है मेरा वक्त देखकर, जिसने मुझे ठुकराया है मेरा वक्त देखकर, मां कसम ऐसा वक्त लाऊंगा उसे भी मिलना पड़ेगा मुझे मेरा वक्त ले देख लेकर.
Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.